शहरातील मोकाट जनावरांवर नियंत्रणासाठी सोलापूर महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत बैठक. सोलापूर शहरातील रस्त्यांवर फिरणारी मोकाट जनावरं नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरतोय. विशेषतः वयोवृद्ध, गरोदर माता, लहान मुलं व दिव्यांग व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन सोलापूर महानगरपालिका आयुक्त व शहर आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार आदेश पारित केले होते. सदर आदेशानुसार महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागामार्फत अशा मोकाट जनावरांना पकडून त्यांना महानगरपालिका परिसरातील अधिकृत गोशाळांमध्ये कायमस्वरूपी ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी आज दिनांक 11 जुलै 2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेत संबंधित विभागांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस विविध समाजांचे प्रतिनिधी, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक पत्रकार सहभागी होते. या बैठकीत जनावरांच्या बंदोबस्तासाठी आवश्यक त्या कायद्यांची माहिती, अंमलबजावणी प्रक्रिया आणि सर्व संबंधितांनी सहकार्य कसं करावं याबाबत सविस्तर चर्चा झाली. मोकाट जनावरे रस्त्यावर आढळल्यास त्यांना लगेच पकडून गोशाळेमध्ये हलवण्यात येणार असून जनावरांच्या मालकांनी आपल्या जनावरांना जिओ टॅग लावून त्यांची महानगरपालिकेकडून नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून संबंधित मालकांना व महानगरपालिकेला जनावरांची माहितीसाठी मदत होईल. जनावरे मुद्दाम सोडणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलंय. या बैठकीत श्री तानाजी दराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फौजदार चावडी पोलीस स्टेशन, श्री शिवाजी राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्रीमती जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस स्टेशन, श्रीमती शबनम शेख, जोडभावी पोलीस स्टेशन, श्री प्रशांत जोशी, वरिष्ठ पत्रकार, दैनिक संचार, किरण बनसोडे, वरिष्ठ पत्रकार, दैनिक तरुण भारत, श्री अक्षय अंजिखाने, श्री देवा अंजिखाने, श्री अनिल गवळी, श्री राजू परळकर, श्री संजय शहापूरकर, श्री कट्टीमणी, आरोग्य निरीक्षक, कोंडवाडा विभाग आदींची मान्यवर उपस्थिती होती. शहरातील मोकाट जनावरे रस्त्यावर सोडू नयेत व सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीनं महापालिकेत सहकार्य करावं असं आवाहन मुंबई व कोंडवाडा विभागाचे नियंत्रण अधिकारी यांनी तपन डंके यांनी केले.
पब्लिक प्रायव्हेट ट्रस्ट अंतर्गत चालवली जाते. येथे रितसर जमा करण्यात येतील आणि ती कायमस्वरूपी, म्हणजे एकदा आम्ही जनावर पकडलं की कुठल्याही कारणास्तव आम्ही परत त्यांना देऊ शकत नाही. पूर्वी 4 महिन्यापूर्वी कोंडवाडा विभागात आमचा स्वतःचा होता, तिथं जमा करून घेत होतो. अशा प्रकारचे मोकाट जनावरं पकडून आम्ही ती कायमस्वरूपी गोशाळेमध्ये देणार आहोत. त्याच्या अनुषंगाने 1 मे पासून आम्ही ही कारवाई करणार आहोत असं त्यावेळी स्थानिक वृत्तपत्रातून पण दिलं होतं. अजून एकदा पण सरांनी द्यायला सांगितले, त्याच्या अगोदर आज आपली मिटिंग घ्यायला सांगितलेली आहे. तर हा आपत्ती व्यवस्थापनाचा जो आदेश आहे तो आपल्या सर्वांना बंधनकारक आहे. तर आता आपण मुख्यत्वे गवळी समाज आणि कुरेशी समाज अशा समाजांना बोलवलं होतं आणि कोण असतील तर त्यांना, त्याच्यानंतर या ज्या प्रमुख रस्त्यांच्या अंकित असलेले जे काही संबंधित पोलीस स्टेशन असतील त्या पोलीस स्टेशनचे सर्व.